नमस्कार. आजचा आपला विषय आहे संपत्तीचे डोंगर आणि दारिद्र्याची खाई. हा खरं म्हणजे सर्वसामान्य जनतेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा विषय आहे, परंतु आपल्या वृत्तपत्रांमधून, माध्यमांमधून गेल्या काही वर्षांपासून या विषयांवरची चर्चा जवळजवळ बंद झाल्यामुळे हा आपला विषयच आपल्याला वाटेनासा झालेला आहे. सगळी माध्यमं, सगळी वृत्तपत्र, सगळ्या वाहिन्या आपल्यापर्यंत असं जग आपल्यासमोर उभं करतायत जणू काही अशा विषयांवरती आपण चर्चा करणं विसरून गेलं पाहिजे. आपण फार संपन्न झालेलो आहोत, आपल्याजवळ खूप सुबत्ता आली आहे, आपण फार श्रीमंत झालो आहोत, आता आपण महाशक्ती झालो आहोत, विश्वाचे गुरु झालेलो आहोत, सगळ्यांना अक्कल शिकवण्याच्या लायकीचे झालेलो आहोत. त्यामुळे आपल्याजवळ आता विपन्न अवस्थेचं असं चर्चा करण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. हे जे सगळं चित्र आपल्यासमोर रोज उभं केलं जातं, हे दरवर्षी या चित्रावरती जे ओरखडे उमटतात, जे ओरबडलं जातं आणि ही सगळं वास्तव जे आहे याचं जे वस्त्रहरण केलं जातं ते दोन गोष्टींमध्ये होतं. दरवर्षी दावोस नावाचं एक जे गाव आहे जगातलं अतिशय रम्य ठिकाण, तिथे जगातले काही हजार लोक वेगवेगळ्या संस्थांचे, स्वयंसेवी संस्थांचे, काम करणाऱ्यांचे, उद्योगपतींचे, राष्ट्रांचे आणि प्रचंड नफा कमावण्यासाठी सगळं जग आपल्या वेठीला बांधणाऱ्यांचे असे प्रतिनिधी तिथे जमतात. आणि त्याच परिषदेमध्ये जी सध्या चालू आहे दावोसला, आणि त्याच परिषदेमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम नावाच्या संस्थेचं हे दरवर्षीचं एक अधिवेशन असतं असं समजा. संपन्न लोकांच्या संपन्नतेचं संपन्न दर्शन जगासमोर उभं करण्यासाठी. त्याच वेळेला ऑक्सफाम नावाची जी संस्था आहे ही दरवर्षी आपला अहवाल प्रसिद्ध करते. आणि हा अहवाल म्हणजे एकीकडे हे संपत्तीचे डोंगर उभे करण्यासाठी चाललेल्या परिषदा आणि संपत्तीचे डोंगर ज्यांच्या मालकीचे आहेत आणि ते अधिकाधिक रोज वेगाने तासाला किती कोटींनी वाढतात त्यांची उंची, हे दाखवणारं चित्र असतं. आणि त्याच वेळेला ऑक्सफामच्या वार्षिक अहवालातून त्याच्या एकदम टोकाची खोलवर चाललेली विषमतेची, दारिद्र्याची, विपन्नतेची, वंचिततेची, कुपोषणाची अशी जी खाई आहे ती त्या अहवालातून मांडली जाते. मुख्य म्हणजे ही मंडळी संपत्तीचे डोंगर रोज वेगाने तासाला उंचावणारी, आणि त्या पद्धतीचं अर्थकारण सगळ्या जगाला देणारी आणि आपल्याला आपलं सगळं रोजचं जीवन, त्यातले प्रश्न, समस्या सगळं काही विसरून चकाचक धर्म, धर्मद्वेष, असहिष्णुता, अविवेक, भय, दहशत, हिंसा, बलात्कार, युद्ध या सगळ्यांमधून आपलं प्रचंड मनोरंजन चोवीस तास माध्यमांवरून कसं चालेल आणि आपण आपल्यालाच कसे विसरून जाऊ या पद्धतीचं जग निर्माण करणारी. आणि दुसरीकडे आपलं जे जग आहे या जगाचं वास्तव काय आहे त्याचं दर्शन घडवणारा ऑक्सफामचा अहवाल. या ऑक्सफामला हा अहवाल मांडायला हीच मंडळी आपल्या त्या फोरममध्ये अतिशय उदारपणे जागा देते. किती उदार मंडळी आहे ती. त्यांचेच वाभाडे काढणारा हा अहवाल जो असतो हा अहवाल ते त्यांच्याच त्या फोरमवरती मांडण्यासाठी अनुमती देतात, परवानगी देतात. आणि हे जे चित्र उभं होतं की हे किती डेमोक्रेटिक आहे सगळं. आणि एकदा ही परिषद संपली की नंतर जे चित्र उभं होतं प्रत्यक्षामध्ये ते विसरून जायसाठी आपल्याला रोज चोवीस by twenty four by seven आपल्याजवळ माध्यमांचा प्रचंड मोठा उद्योग आहे. हा उद्योग कोणाच्या हाती आहे? हे जे संपत्तीचे डोंगर रोज उंच करणारे लोक आहेत त्यांच्या मालकीचा आहे. या संपत्तीच्या डोंगराच्या मालकांच्या हाती असलेल्या या वाहिन्यांच्या मार्फत आपल्यासमोर जे जग उभं होतं, जे आपलं जगत नसतं, त्यांना हवं तसं जग निर्माण करण्यासाठी चाललेला उद्योग असतो. आणि त्यांनी आपल्या मेंदूचा इतका ताबा घेतलेला असतो की या पद्धतीच्या चर्चा करणं सुद्धा आपल्याला आता निरर्थक वाटायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, कोणाला निरर्थक वाटायला लागलेलं आहे? ऑक्सफामच्या अहवालामध्ये जी वस्तुस्थिती ज्या लोकांच्या संबंधात मांडलेली, आज भारतासारख्या एकशे चाळीस कोटीच्या देशात काय स्थिती आहे आपली? पंचवीस टक्के सुमारे जवळपास लोकसंख्या आपली ही दारिद्र्य रेषेच्या खाली आहे. आपल्या शहरांमधल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत, आमच्या नागपूरची लोकसंख्या तीस कोटी समजा, जिल्हा हे ते सगळं धरलं, आमच्या झोपडपट्ट्यांमध्ये राहणारी संख्या किती शहरांच्या? ही फक्त नागपूर सारख्या शहराची, मुंबई आणि बाकी महानगरांची अजून वेगळी, ही आठ ते दहा कोटी. हे आठ ते दहा कोटी जीव नाही आहेत, यांना जीवन नाही आहे, यांना चांगलं घर, सार्वजनिक आरोग्य, स्वच्छ पिण्याचं पाणी, झोपडींच्या जागी किमान दोन खोल्यांचं एक घर हे देणारं अर्थकारण नको आहे?
यांच्यासाठी संपत्तीचा डोंगर तर सोडा, संपत्ती या शब्दाचा उच्चार सुद्धा करता येणार नाही असं शिक्षण, अशी शिक्षण व्यवस्था, असं जीवन, असा स्तर जीवनाचा यांच्या वाट्याला का आणून दिला जातो? हे झालं शहरी. ग्रामीण वास्तव तर अजूनच वेगळं आहे. शेतमजुरांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, रोजंदारीवर जगणाऱ्यांचं दारिद्र्य रेषा हे काय प्रकरण आहे? ती वरखाली होत राहते पुन्हा सोयीनुसार. म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये आपण दारिद्र्य रेषेच्या किती वर आलेलो आहोत हे सांगणाऱ्याच बातम्या येत असतात. दारिद्र्य रेषेच्या किती खाली गेलो आहोत हे सांगणाऱ्या आधी बातम्या यायच्या. गेल्या पाच वर्षात तर त्या बंदच झालेल्या आहेत. म्हणजे आपण आधी जिथे होतो तिथून किती प्रगती केली आहे हे सांगण्यासाठी आपण दारिद्र्य रेषेच्या किती वर आलेलो आहोत. दारिद्र्य रेषा म्हणजे काय? ज्याचं उत्पन्न रोजचं सुमारे तीनशे रुपयेपेक्षा कमी आहे, तीन डॉलरपेक्षा, तीन पॉईंट काही डॉलर्स, दोन तीनशे रुपये या रेंजमध्ये यांचं उत्पन्न आहे. म्हणजे महिन्याचे किती झाले हो? दहा हजार रुपये. दहा हजार रुपयात काय येऊन राहिला? तेल, मीठ, डाळ, भाजी, साखर, पाणी, जीवनावश्यक वस्तू, औषधं, सार्वजनिक आरोग्याच्या दहा हजार रुपयात सगळं होऊन राहिलं त्यांचं. काय सुरक्षा आहे दहा हजार रुपये कमावणाऱ्यांना? किती टक्के ही लोकसंख्या? या लोकसंख्येचं दहा हजार रुपये ते तीस हजार रुपये हे उत्पन्न असणारी ही जी प्रचंड मोठी खाई आहे, तीस हजार रुपये उत्पन्न असणाऱ्याला दरिद्री नाही समजलं जात. अकरा हजार असला तरी तो दरिद्री नाही, नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये असले तर तो दरिद्री. दहा हजाराच्या वर गेला की तो संपन्न झाला का? दारिद्र्य रेषेच्या किती वर गेला म्हणजे संपन्न झाला? कुठल्या प्रकारचं जीवन दारिद्र्य रेषा म्हणजे काय? कशाचे निकष ठरवलेले आहेत? त्याचं किमान जीवनमान सुद्धा त्या दारिद्र्य रेषेच्या वर तो गेल्यानंतर त्याला मिळत नाही. ही जी प्रचंड खाई ऑक्सफामचा हा अहवाल दाखवतो या दावोसच्या निमित्ताने दरवर्षी आपल्या वर्तमानपत्रांमध्ये काही दिवसांपासून रोज अशा बातम्या येतात, कोण रोज किती श्रीमंत झाला, कोणाची संपत्ती कशी वाढली, किती वाढली, कशी वाढली नाही किती वाढली, किती अब्जाधीश झाले, आणि हे अब्जाधीश आणि हे अब्जाधीश खरगोपती व्हायला आता किती अवधी शिल्लक आहे. म्हणजे जशी जणू काही क्रिकेटची कॉमेंट्री चालली आहे रोज ही. आणि किती लोक हे? दहा कंपन्यांपैकी सात, म्हणजे दहा समूहांच्या ज्या कंपन्या असतील सर्वोच्च, त्यातल्या सात, किती टक्के लोक होतात हे सगळे एकशे चाळीस कोटीच्या या देशातले?
हे यांचंच उत्पन्न रोज का वाढतं? संपत्तीचे यांचेच डोंगर का वाढतात आणि त्यांच्याच बातम्या तुम्ही का दाखवता? ही संपत्ती कशी निर्माण होते, कशातून निर्माण होते? लाखो कोटी रुपयांची कर्ज संपत्तीचे डोंगर वाढवणारे जे घेत असतात, ही कोणाची, हा कोणाचा पैसा असतो? हा करदात्यांचा पैसा असतो. हा बँकांमध्ये, पोस्टामध्ये, एल I C मध्ये, वेगवेगळ्या योजनांमध्ये त्यांनी आपल्या भविष्याकरता गुंतवलेला पैसा असतो. आणि रोज आपण ऐकतो, ही संस्था डुबली, ती बँक बुडाली, हा कर्ज घेऊन पळाला, आणि रोज त्याच्या बातम्या ऐकतो की त्यांना रोज ते परत आणणार आहेत. हे जे पळालेले असतात आणि हे जे कर्ज बुडवे असतात, हे संपत्तीचे डोंगर उभारणारे असतात. कोणाच्या पैशावरती? तुमच्या माझ्या ठेवलेल्या ठेवीच्या. आणि हे लाखो कोटी रुपये, एक एक लाख, दोन दोन लाख कोटी रुपये हे निर्लेखित केले जातात, हिशेबातून काढून टाकले जातात. म्हणजे त्यांना माफ केली जातात ती कर्ज, एक एक दोन दोन चार चार लाख कोटींची. कोणाच्या खिशात जातात हे लाखो कोटी? संपत्तीचे डोंगर ज्यातून उभे होतात त्यांच्या. कोणाचे जातात पैसे? तुमचे माझे. विषमतेची खाई जी वाढते त्याचे चटके कोण भोगतं? संपत्तीच्या डोंगरावर बसणारे आणि ते सगळं लुटून पलायन करणारे भोगत नाहीत. ते तर सुरक्षित असतात त्या त्या देशांमध्ये, आणि त्यांच्या प्रत्यार्पणाच्या कायद्यानुसार मग ते मग त्यांचं आयुष्य निघून जातं परत येण्यासाठी, याची गरज पडत नाही. जे संपन्न जीवन त्यांनी इथे भोगलेलं असतं तेवढंच किंवा पेक्षा अधिक आणि सुरक्षित जीवन तिथे भोगत असतात. फक्त कायद्याची एक तलवार त्यांच्या डोक्यावर टांगलेली असते, त्यांनी काही फारसा त्यांना फरकही पडत नाही. संपत्तीचे डोंगर हे श्रमातून, घामातून त्यांच्या स्वतःच्या निर्माण होतात का? त्यांच्या कष्टातून? मग ते तसं कष्टातून जर हे उभे होत असतील आणि त्यांची स्वतःची असते का कल्पकता? जोखीम पत्करतात म्हणजे काय पत्करतात ते? जोखीम तर तुम्ही आम्ही पत्करतो ना, या आशेने की ही जोखीम पत्करल्यावरती या दावोसला हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक होण्याच्या बातम्या, आता आता बातमी आहे, हे माझ्यासमोरच पेपर आहे, याच्यात लिहिलेलं आहे, दावोस मधून राज्यात आणणार अडीच लाख कोटींची गुंतवणूक. दरवर्षी आणता ना तुम्ही अशी लाखो कोटींची गुंतवणूक. ही गुंतवणूक आणल्यानंतर हे लाखो कोटी जे असतात याच्यातून माझ्यापर्यंत काय पोचतं, तुमच्यापर्यंत काय पोचतं, हा जो दारिद्र्य रेषेखालचा आहे त्याच्यापर्यंत काय पोचतं? या गुंतवणुकीचा परिणाम म्हणून मग जो विकास हे जे संपत्तीचे डोंगर उभे करण्याकरता प्रचंड नफा जमा करण्याकरता होतात तयार, यातून मग प्रचंड मोठा रोजगार का नाही निर्माण होत? माझी बेरोजगारी का वाढते लोकांची? आणि रोजगाराशिवाय विकास जो आहे हा कोणाला या गुंतवणुकीचा लाभ करून देतो?
दारिद्र्याची खाई वाढवण्यासाठी त्याचा या गुंतवणुकीचा उपयोग का होतो? आणि काही मूठभर लोकांना संपन्न करून त्यांच्या पैशाच्या पाठिंब्यावरती चालणाऱ्या राजकारणालाच उपकृत करण्याकरता ही सगळी संपत्ती, त्या वाहिन्या ताब्यात घेण्यासाठी ही सगळी संपत्ती, लोकांचा मेंदू गहाण ठेवून घेण्यासाठी ही सगळी गुंतवणूक, हा सगळा विकास पलीकडे कसा कामी येतो? याची चर्चा एकेकाळी आपल्या माध्यमांवरती काल परवापर्यंत होत होती, वर्तमानपत्रात होत होती, <clears throat> मोठमोठे लेख लिहिले जात होते. आणि या माध्यमांवरचे जे आपल्यासारखे बोलणारे होते आपल्या बाजूने, <clears throat> हे याचं विश्लेषण करत होते, काल परवापर्यंत करत होते. हे सगळे घालवून दिले गेले का? कारण संपत्तीचे डोंगर उभे करणाऱ्यांच्या ते गैरसोयीचे ठरले. आज ते युट्यूब वरती आपल्या वाहिन्या चालवत होते, उद्या युट्यूब वरती सुद्धा चालवू शकतील की नाही याची खात्री नाहीये कोणालाही. जे मुख्य प्रवाही पत्रकारितेमध्ये आणि माध्यमांमध्ये बोलत होते त्यांची तोंड बंद करून, त्यांच्या नोकऱ्या घालवून, त्यांना माध्यमातून काढून टाकून, त्यांच्यावर बंदी आणून, त्यांची तोंड बंद करून विषमतेची खाई, दारिद्र्याची खाई ही काय आपोआप बुजणार होती? तुम्ही हे सांगितलंच नाही म्हणजे लोकांना कळणारच नाही. हे अहवाल कशासाठी आहेत? याचा अभ्यास करणारे लोक आहेत ना, लोकांपर्यंत त्या आकडेवारी पोहोचवणारे आहेत, त्याचं विश्लेषणही करणारे आहेत. तुम्ही सगळ्या वाहिन्या आपल्या ताब्यात घेऊन घेतल्या, सगळी वर्तमानपत्र आपल्या ताब्यात घेऊन घेतली, परिणाम हा होईल की लोक तुमचं पाहणं आणि वाचणं एक दिवस बंद करतील आणि जे सांगणारे आहेत लोकांच्या हिताचं, आणि समजा उद्या तुम्ही युट्यूबवरती सुद्धा अशाच बंदी आणल्या, तिथूनही या लोकांना घालवून देणारे काही कायदे नियम केले, लोक रस्त्यावर उभे राहून बोलतील ना, दार ठोठावून बोलतील सॉक्रेटिस सारखे, बाजारात उभे राहून बोलतील. तुम्ही काय कराल? तुम्ही त्यांच्या बंदी घालाल, इतके लोक जमले नको जमायला, पाच पाच लोकांमध्ये बोलतील, चारच लोकांमध्ये बोलतील, पण ते चार लोक त्यांचे चाळीस होतील, चाळीसचे चारशे होतील. हेच होत गेलं इतिहासामध्ये. जेवढी अभिव्यक्ती दडपली जाईल, जेवढी वंचितता, विपन्नता, दारिद्र्य आणि बहुसंख्य लोकांच्या जीवनावरती पडदा टाकून, घाणीवर पडदा टाकून घाण स्वच्छ दूर नसते होत, मुळात जाऊन स्वच्छ करावी लागते. तुम्ही तर अमेरिकेच्या प्रेसिडेंटला बोलावता तेव्हा भिंती बांधता त्याला पलीकडचं काही दिसू नये म्हणून. ही जी का लपवतो आपण हे सगळं? का नाही आपण पारदर्शी व्यवहार ठेवत? जर तुम्ही हजारो कोटी, सत्तर हजार कोटीची गुंतवणूक आणण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एक शिष्टमंडळ घेऊन गेले, चौतीस कोटी रुपये तुमचे माझे खर्च करणार त्याच्यावरती, किमान या चौतीस कोटी रुपयाचा तरी आपल्याला फायदा होणार आहे का हो?
हे चौतीस कोटी जे गुंतवलेले आपण त्यांच्या प्रवासामध्ये, निवासामध्ये, भोजनामध्ये, लक्झरीमध्ये, हे चौतीस कोटी तरी आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत का तुमच्या माझ्यापर्यंत? बाकी सोडून द्या, सत्तर हजार कोटी कोणापर्यंत पोहोचणार आहेत? ही जी वाढती खाई आहे विषमतेची, करोडोंची उपासमार, करोडोंची लूट, कुपोषण, मुलांचं रोगराई, सार्वजनिक आरोग्याच्या नावावरती खाजगी इस्पितळांमध्ये चाललेली लूटमार, प्रचंड. म्हणजे एकीकडे भाजीचे, सामान्य माणसाच्या खाण्यापिण्याच्या वस्तूंची भाववाढ ही का नाही रोखू शकत मग तुम्ही? आणि रोज एक तासाला एक कोटी काही लक्ष रुपयांची वाढ कशी होते त्यांच्या संपत्तीत हे तुम्ही मला सांगताय. मग माझ्या मजुरीमध्ये, माझ्या रोजगारामध्ये, माझ्या वेतनामध्ये त्या वेगाने वाढ का होत नाही वर्षानुवर्ष? आणि साधा डीए तीन महिन्याचा रिलीज केल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा तुम्ही सरकारी तिजोरीवर बोजा पडल्याच्या कोट्यवधीच्या बातम्या देता, तो बोजा असतो का? आणि हे लाखो कोटी रुपयांची कर्ज जी माफ केली जातात आणि संपत्तीचे डोंगर उभारले जातात, हे काय असतं? हा बोजा नसतो, ही लूट नसते. म्हणजे जो सरकारी कर्मचारी काम करणारा माणूस आपलं आयुष्य जो संपूर्ण सेवा देतो शासनाला, त्याच्या बदल्यात त्याला जे निवृत्ती वेतन मिळतं, हा सरकारी तिजोरीवर बोजा, हा माणूस हा बोजा आहे. संपत्तीचा डोंगराखाली हा हा जो बोजा आहे संपत्तीच्या डोंगराचा निर्माण केलेला तुमच्या अर्थकारणाने, हा बसलाय ना उरावरती, तो आहे ना बोजा. सरकारी तिजोरीमध्ये सुद्धा पैसा न येता त्या रिकाम्या राहतात, मग पैसा जातो कुठे? हा सगळा खाजगीकरणामुळे खाजगी मालकांकडे, त्यातून संपत्तीचे डोंगर उभे होतात ना. सरकार का नाही उभं करू शकलं हे संपत्तीचे डोंगर आपल्या तिजोरीमध्ये? कारण तसं अर्थकारण नाहीये. सरकार असं अर्थकारण का करत नाही की ते संपत्तीचे डोंगर आपल्या तिजोरीमध्ये निर्माण करेल आणि त्याचं वाटप न्याय्य, समन्यायी विकासातून, शाश्वत विकासातून, माझं जंगल, भूमी, पाणी हे सगळं तुम्ही जी लाखो कोटींची गुंतवणूक आणता ती इथे आल्यावरती ती गुंतवणूक करणारे जे आहेत त्यांच्यासाठी जे कायदे तुम्ही केलेले असतात, माझ्या ग्रामसभेचे ठराव सुद्धा न घेता तुम्ही माझ्या जमिनी अधिग्रहित करता. तिथे आंदोलन करणाऱ्यांना आपलं गाव, आपलं जंगल, आपलं भूमी, आपली नदी, आपलं पाणी, आपला श्वास, आपली हवा स्वच्छ राखण्यासाठी आंदोलन करणाऱ्यांना तुम्ही विकासद्रोही आणि राष्ट्रद्रोही ठरवता. म्हणजे तुम्ही या लोकसंख्येला कुठे लोटता? गावातल्या लोकांना शहरात लोटता, शहरात त्यांचा मजूर करता, इथे तो मालक असतो. ही जी सगळी प्रक्रिया आहे आणि केवळ बातम्यांमधून तुम्ही चकाचक गुळगुळीत असा सगळा समाज, तुम्ही किती दारिद्र्य रेषेच्या किती टक्के वर गेले आणि किती टक्के खाली गेले, त्याला काय कळतं हो दरिद्री माणसाला त्या टक्केवारीतलं? आणि स्टॅटिस्टिक्स, आकडेवारी याच्या इतकी तर फसवी गोष्ट कोणतीच नसते. त्याचं विश्लेषण करून सांगा ना, ते सांगणारे तर तुम्ही घालवून देता वृत्तपत्रातून, माध्यमांमधून. मग ही जी कोट्यवधी जनता आहे, कोट्यवधीची, लक्षावधी, एक जीव हा सुद्धा जीव आहे. एक मुंगी, तिचा जीव सुद्धा रक्षण करणारे आपण लोक होतो, तिला साखर टाकत होतो. मिठाचा कण सुद्धा जर खाली पडला तो पडू नये असा संस्कार होता. आणि पडला तर शिकवण काय होती की तो तुला मेल्यावर पापणीने उचलावं लागेल. हे भय का घातलं गेलं होतं? नैतिक जीवनाकरता. कुठे आहे ती नैतिकता? त्या संपत्तीचे डोंगर उभारण्यामध्ये नैतिकतेने संपत्तीचे डोंगर उभारले जात नाहीत. नैतिकतेने समन्वय विकास केला जाऊ शकतो, नैतिकतेने सामाजिक न्याय दिला जाऊ शकतो, नैतिकतेने संपत्तीचं न्याय्य वाटप केलं जाऊ शकतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनात्मक नैतिकतेबद्दल बोलत होते. म्हणून ते सगळे अवजड उद्योग हे राज्याच्या हाती, जिथून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होईल आणि बेरोजगारी कमी होईल आणि लोकांना त्यांचं जीवनमान उंचावण्याचा, जीवनाचा स्तर उंचावण्याची, विकासाची संधी मिळेल, उन्नतीची, असं अर्थकारण मांडत होते. समाजवाद हा शब्द जणू काही शिवी असल्यासारखा वापरतोय आपण आता. कालच जब्बार पटेल म्हणाले की तुम्ही कितीही समाजवादाला शिवी समजा, पण तो कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्याला कारण विपन्नता. दोनशे एकोणतीस वर्ष लागणार आहेत गरिबी या देशातली हटायला सध्याच्या वेगाने. जगणार आहोत का तुम्ही मी तोपर्यंत? आणि दोनशे एकोणतीस वर्षानंतर पुढे किती पाच हजार वर्ष लागणार आहे हे तुम्ही मी आता प्रेडिक्ट करतोय, पाहतोय. ही वाढत जाणार आहे वेगाने. टू ट्वेंटी नाईन इयर्स, दोनशे एकोणतीस वर्ष गरिबी दूर व्हायची वाट पाहिजे आम्ही कशासाठी? आत्ता आमच्या हयातीत व्हायला पाहिजे होती ती, आणि आम्ही आमच्या हयातभर हे ऐकतोय. गरिबी हटवण्याचे नारे ऐकत ऐकतच आम्ही लहानाचे मोठे झालो. गरिबी वाढत गेली, कमी नाही झाली. संपत्तीचे डोंगर उंच झाले, दारिद्र्याची खाई अधिक खोल होत गेली. फक्त आपण हे सगळं बोलणाऱ्यांची तोंड बंद केली, त्याच्यामुळे जणू काही ती संपली. कुपोषण नाही आहे देशामध्ये. सार्वजनिक सार्वजनिक आरोग्यावरती, शिक्षणावरती कोठारी आयोगाने सहा टक्के शिक्षणावरती खर्च करण्याचं पहिल्या आयोगाने सांगितलं होतं. आजही चार टक्क्यांच्या वर आपण जात नाहीये. म्हणजे आपल्याला लोकांना शिक्षणावर पैसा खर्च करायचा नाही, सरकार सगळ्यातून मोकळं होत आहे. ही गुंतवणूक आणता कशासाठी तुम्ही मग? फक्त खाजगी संपत्तीचे डोंगर वाढवण्यासाठी? त्या गुंतवणुकीतून तुम्ही माझ्या घरांचं छप्पर नीट होईल, मला राहायला किमान दोन खोल्या स्वतःच्या मिळतील, मला किमान मला उपजीविके इतकी शेती मिळेल, माझ्या रोजगारीत, मजुरीत, वेतनात जशी संपत्ती दर तासाला वाढ होते तशी ती करा ना. ती का तुम्ही दहा वर्षापर्यंत वेतन आयोग नेमत नाही? आणि तीन महिन्याचा डीए रिलीज करायला तुम्हाला पुन्हा सहा महिने लागतात. ही जी खाई आहे तो संघटित कर्मचारी असून ही स्थिती आहे. जो असंघटित प्रचंड मोठा कष्टकरी मजूर कामकरी आहे त्याची स्थिती अधिकच वाईट आहे. मग हे जी सगळी परिस्थिती आहे, हे जे चाललेलं आहे, ज्याचे आपण कशाचे बळी आहोत आपण, हे दर तासाला वाढणाऱ्या वेगाने वाढणाऱ्या एक कोटी रुपयाच्या वरच्या वेगाचे जे चकचकीत गणित आपण पेपर कोणाला सांगताय तुम्ही हे? प्रचंड मोठा वाचक नसलेला, प्रेक्षक नसलेला, तुमचा ऐकायला वेळ नसलेला, हातावरती पोट असलेला प्रचंड मोठी लोकसंख्या आहे. त्याला फक्त निवडणुकीच्या माध्यमातून जातीच्या, धर्माच्या, याच्या त्याच्या नावावरती फक्त मॅनेज करून आपण सत्तेमध्ये आलो म्हणजे दारिद्र्याची खाई मिटली आणि संपत्तीचे डोंगर सुरक्षित राहिले, असं होत नाही. जीवन असं नसतं, राष्ट्र असं नसतं, समाज असा नसतो. तो का कसा असायला पाहिजे याचे काय निकष आहे? हॅपीनेस इंडेक्स आहे का तुमच्याजवळ? माणसाच्या आनंदाचा आणि सुखाचा निर्देशांक कुठे आहे? तो निर्देशांक ठरवणारा विकास कुठे आहे? त्याच्यावर आपण पुन्हा स्वतंत्र कधीतरी बोलणारच आहोत. या सगळ्यांवरती चर्चा ही व्हायला पाहिजे असते. दावोसच्या परिषदेचं वैशिष्ट्य असं आहे की ही घनघोर चर्चा हे लोक करतात, पॅनल डिस्कशन करतात, खूप थोर थोर इंटेलेक्च्युअल तिथे मतं मांडतात. मग इतकं सगळं जर तुम्ही तिथे मांडता तर वर्षभरानंतर पुन्हा माझी स्थिती त्याहून वाईट का होते, याचंही उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. हे जे दाखवून ऐकवून मेंदू गहाण ठेवून घेऊन डोळे दिपवणं चालू आहे, आंधळ आपल्याला केलं म्हणून विचार करणं थांबत नसतं. आपण मेंदूनी आंधळे केले गेलेलो आहोत. विचार करण्याची प्रक्रिया मेंदूत चालते, डोळ्यात नाही चालत. हजारो कोटींचे करार गुंतवणुकीत तुम्ही करून घेता, कोणाची संपत्ती वाढवता, कोणाजवळ जाते ती, कोणावर पडतात धाडी एवढ्या रोज? ते विरोधक असोत का अजून कोणी असोत, पण संपत्ती असते म्हणून तुम्ही धाडी टाकता ना, मग ती येते कुठून? याची उत्तर कोण देईल? कशी वाढते ही संपत्ती वेगाने आणि का कमी होते माझी दर तासाला तुमच्या निर्देशांकामुळे, बाजाराच्या, भाजीच्या, डाळीच्या, तांदळाच्या भावांमुळे?
हे ही जी विषमता आहे, ही जी विषमतेची वाढती खाई आहे, आणि हे जे तुम्ही मला सांगताय की गरिबी दूर व्हायला दोनशे एकोणतीस वर्ष लागतील, माझं आयुष्य वाढून देणार आहे का दोनशे एकोणतीस वर्ष तुम्ही? असं सार्वजनिक आरोग्य देणार आहात मला? काय अवस्था करून ठेवलेली आपण? दावोसच्या निमित्ताने दरवर्षी ही चर्चा होत असते, आपल्यासारखे लोक दरवर्षी ती करत असतात. ही जी मंडळी आहे, वाभाडे ऑक्सफाम ज्यांचं काढतं त्यांच्याच फोरमवरती आपला अहवालही मांडतं, पण त्याचं होतं काय पुढे त्या अहवालाचं अर्थकारण त्या अहवालाच्या वास्तवानुसार आकार घेतच नाही. अर्थकारण हे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि जागतिक बँक म्हणजे नवी जागतिक अर्थव्यवस्था ज्यातून आकाराला आली आणि ज्याच्यासाठी सगळी वाहिन्या ज्यांच्याकडे त्यांच्या वाहक झाल्या, त्यांना पाहिजे तसं जग दाखवण्यासाठी त्यातून आकार घेत. त्यामुळे सगळं अर्थकारण हे तुमच्या माझ्या पैसा कुठे कसा वळता होतो. आणि तुम्ही रोज मला सांगता कोण किती श्रीमंत झाला, कसा झाला, हे का नाही सांगत? त्याचं विश्लेषण कोण करेल? कोणत्या मार्गाने झाला? ते मार्ग नैतिक आहेत की अनैतिक आहेत? याच्याशी तुम्हाला म्हणजे संपत्तीचे डोंगर उभे करण्याचा मार्ग नैतिक आहेत की अनैतिक आहेत याच्यावर चर्चा नको आहे. ते सहिष्णू आहेत की असहिष्णू आहेत, ते विवेकी आहेत की अविवेकी आहेत, ते विचारी आहेत की अविचारी आहेत, याच्यावर चर्चा नको आहे. मग काय हवंय तुम्हाला? फक्त मूठभर लोकांनी, जे काही दीड दोनशे लोक हे जग चालवत आहेत त्यांना हवं तसं जग निर्माण करणं. ही चर्चा दरवर्षी दावोसच्या आणि ऑक्सफामच्या या अहवालांच्या निमित्ताने होत असते, पण किमान ती होत असते. काही दिवस तरी ती चालते म्हणून आपल्यापर्यंत त्यातलं काहीतरी ही माहिती पोचते. आपण काय करतो त्याचं पोचल्यानंतर? किती विचार करतो आपण याचा? आपला संबंध आपल्याशीच नाही राहिला तर आपल्या शेजाऱ्याशी, वस्तीशी, गावाशी, झोपडपट्ट्यांशी, त्या जीवनाशी, त्यातल्या स्तराशी, त्याचा विचार करण्याशी कुठून राहणार आहे? आणि तो राहू नये म्हणूनच आपले मेंदू माध्यमांनी गहाण ठेवून घेतलेले आहेत. चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन त्या मनोरंजनामध्ये बुडून राहा, ड्रग्स सारखं ते पित राहा, घेत राहा आणि त्या धुंदीमध्ये मस्त जगत राहा आणि सगळं विसरून जात राहा. ही खाई विसरा, ते समाजवाद विसरा, तो राज्य समाजवाद विसरा, ते डॉक्टर आंबेडकर विसरा, ते लोहिया विसरा, ते गांधी विसरा. आणि काय लक्षात ठेवा, संपत्तीचे डोंगर कसे उंच होतात, लोक कसे रोज श्रीमंत होतात.
आणि मी सुद्धा त्यांच्या पद्धतीच्या वृत्तीचा झालो पाहिजे, याच्यासाठी मला हे सांगितलं जातं. त्याच्यासाठी गळे कापू स्पर्धा, त्याच्यासाठी मानवी मूल्यांचं वाटेल तितकं हनन, त्याच्यासाठी मूठभरांच्या जीवनाचा वाढलेला दर्जा आणि संपत्तीचे डोंगर सुरक्षित करण्यासाठी रोज वाढणारी विषमतेची खाई, हे सगळं नीट समजून घेण्याची गरज आहे. चर्चा ही समजून घेण्यासाठी असते आणि हे समजून घेणं देणं बंद झालेलं आहे. आपलं आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे, आपल्याला स्वयं शिक्षित व्हावं लागणार आहे, आपल्याला स्वयं राजकारण साक्षर, आपल्याला स्वतःच अर्थसाक्षर व्हावं लागणार आहे. आणि नाही तर ही दोनशे एकोणतीस वर्षाची गरिबी दूर व्हायला लागणार आहे असं सांगतायत ना, ते दोन हजार दोनशे एकोणतीस वर्ष सुद्धा लागू शकतात. धन्यवाद.